रक्षाबंधन सणामुळे दुकाने नटली. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे नारळी पौर्णिमेनिमित्त रक्षाबंधनसाठी खास बाजारपेठेमध्ये विविध प्रकारच्या राख्यांनी दुकाने नटली आहे. बहीण भावांचा नातेसंबंध असणारा हा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. या सणाला हिंदू धर्मामध्ये फार महत्त्व आहे. बहीण आपल्या लाडक्या भावाला राखी बांधून रक्षणाची मागणी करते. त्याच वेळेस भाऊ तिच्या पाठीशी राखी बांधून उभा असतो. बहीण भावाच्या या नात्याला कुठलीही दृष्ट न लागता असं मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण नारळी पौर्णिमा म्हणून काही भागांमध्ये साजरा करतात, तर काही भागात रक्षाबंधन म्हणून साजरा करतात. या सणाला बालगोपालातून ते वृद्धापर्यंत मोठ्या उत्साहाने बहिणीकडे जाण्याची किंवा बहिणीला आपल्याकडे आणण्याची परंपरा अजूनही कायम आहे. ही परंपरा कायम राहण्यासाठी बोरी बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी नटवलेली राख्यांच्या दुकाने बाजारपेठेमध्ये फिरत असताना प्रत्येक माणसाला दुकानाकडे बघण्याकरिता मनमोहक ठरतात. या रक्षाबंधनामुळे बाजारपेठेत महिलांची गर्दीमध्ये वाढ झालेली आहे. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.